उत्सव तीन रंगांचा, आभाळ यात सजला. उत्सव तीन रंगांचा, आभाळ यात सजला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सान्वी ज्ञानेश्वर गीते, इयत्ता दुसरी. आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा दिवस आपल्यासाठी आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक सैनिकांनी बलिदान दिले. या सर्व वीरांना मी सान्वी गीते वंदन करते. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. पानी ना हो तो नदियाँ किस काम की, पानी ना हो तो नदियाँ किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के काम ना आए तो ये जिंदगी किस काम की, तो ये जिंदगी किस काम की. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे, वंदे, वंदे. धन्यवाद.
धन्यवाद सान्वी तुझे पण. यानंतर येत आहे.